दीवाळीच्या दिवशीच केली बापाने दोन जुळ्या मुलींची निर्घृण हत्या. पंचवीस ऑक्टोबर रोजी आसेगाव पोलीस स्टेशनला कबुली. बुलढाण्यातील अंढेरा फाट्याजवळ एक थरकाप उडवणारी घटना घडली आहे. वाशिम जिल्ह्यातील रुईगोस्ता येथील रहिवासी राहुल चव्हाण, पुण्यातील खासगी कंपनीत काम करणारा, याने रागाच्या भरात दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ऐन दिवाळीच्या दिवशी आपल्या दोन जुळ्या मुलींचा गळा कापून निर्घृण हत्या केली होती. पत्नीशी झालेल्या किरकोळ वादातून निर्माण झालेल्या संतापात त्याने ही अमानुष हत्या कृती केली आहे. या घटनेने बुलढाणा आणि वाशिम या दोन्ही जिल्ह्यांमध्ये शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण आपल्या पत्नी व दोन मुलींना घेऊन प्रवास करत होता. दरम्यान पती पत्नीमध्ये वाद झाला आणि पत्नी माहेरी जाण्यास निघाली. मात्र संतापाच्या भरात राहुलने आपल्या दोन जुळ्या मुलींचा ऐन दिवाळीच्या दिवशी दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीसच्या सायंकाळी गळा कापून निर्दयपणे हत्या केली. ही अमानुष घटना केल्यानंतर राहुल थेट आपल्या राहत्या गावी रुई गोष्ट या ठिकाणी आला आणि आज दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मंगरुळपीर तालुक्यातील आसेगाव पोलीस स्टेशन येथे जाऊन त्याने सदर गुन्ह्याची व क्रूर कृत्य केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली. आसेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या चमूसह तात्काळ अंढेरा फाटा परिसरात पंचनामा करून तपास सुरू केला आहे. पोलीस अधिकारी आणि पंचांनी घटनास्थळी पाहणी केली असून निष्पाप मुलीचा मृतदेह आढळून आले व आरोपी पित्याला सदर घटना बुलढाणा जिल्ह्यातील अंढेरा पोलीस हद्दीत घडल्यामुळे त्याला अंढेरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या क्रूर घडलेल्या क्रूर घटनेमुळे परिसरात प्रचंड संतापाचं वातावरण आहे. या घटनेने केवळ बुलढाणाच नव्हे तर वाशिम जिल्ह्यातील नागरिकांनाही धक्का बसला आहे. दोन निष्पाप बालिकांचा जीव एका क्षणाच्या रागात गेला, याबद्दल समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. अनेकांनी सोशल मीडियावरूनही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. अशा घटना समाजाचे मन सुन्न करणाऱ्या आहेत. एका क्षणाच्या संतापाने दोन निरागस जीवांचा बळी गेला हे किती भयावह आहे याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. पोलीस या घटनेचा तपास करत असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Dhumakul Maharashtra News सोबत वाशिमवरून प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.